महत्त्वाची बातमी आहे लातूरमधून. शेती संशोधनामधील योगदानाबद्दल Shrirang Laad यांना padma पुरस्कारानं त्यांचा गौरव करण्यात येतोय. संशोधन क्षेत्रामध्ये केलेल्या कामाला हे यश मिळाल्याचं Shrirang Laad यांनी म्हटलंय. पारंपरिक पद्धतीनं शेती करण्यापेक्षा संशोधनाला अजूनही मोठं महत्त्व असल्याचं सांगत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. Shrirang Laad यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विष्णू बोरगे यांनी.
आज padma पुर- पुरस्कार जाहीर झाले आणि यामध्ये Shrirang Laad यांना padma पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. ते स्वतः माझ्यासोबत आहे. काय भावना आहेत? padma पुरस्कार आज देशाचा अ, पुरस्कार तुम्हाला आज प्राप्त झालेला आहे.
त्याच्यातल्या तसं जर काही जणांना काही गोष्ट प्राप्त झाल्यावर आनंद होतो, तशा पद्धतीचा आनंद जर विचार केला तर मला आनंद तसा झालेला नाही. परंतु याचा एवढ्यासाठी आनंद आहे की या पुरस्कारामुळे हा पुरस्कार शेतकऱ्यामध्ये चर्चेचा विषय होईल, दूरदर्शन, रेडिओ, वृत्तपत्राच्या माध्यमातून शेतकऱ्याला जाईल आणि नक्की याची उत्सुकता म्हणून शेतकरी या पद्धतीने जर कापूस घ्यायला लागला त्यांचं नक्की उत्पन्न वाढणार आहे, याचं शंभर टक्के मला खात्री आहे. त्यांच्या या तंत्रामुळे त्यांचं उत्पन्न वाढणार या प्रसिद्धीच्या माध्यमातून, याचा मला आनंद आहे.
कापसाच्या संशोधनासाठी तुम्हाला हा पुरस्कार मिळाला. कापसा व्यतिरिक्त कुठले आणखीन संशोधन केलेले आहेत जे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे आहेत?
तसं माझं संशोधन ज्वारीमध्ये एक आहे, पण आणखीन ते उजेडात यायचं आहे, पण कर्नाटकला आलेलं आहे ते. साधारणपणे शाळू ज्वारी शेतकरी एकरी पाच ते सहा क्विंटल घेतो, पण आज माझ्या पद्धतीने अठ्ठावीस क्विंटलपर्यंत काढण्यात मला यश आलं आहे. पण इथपर्यंत माझं मन आणखीन मला ज्या वेळेला संशोधन पूर्ण होतं त्यावेळेला ॲटोमॅटिकच माझं मन स्थिर होतं. पण याच्यात मला खात्री आहे की हे माझं पूर्ण संशोधन नाही, पण मला या ज्वारीच्या संशोधनामध्ये चाळीसच्या पुढे आणि पन्नासच्या आत उत्पन्न न्यायचं आहे.
जेव्हा संशोधकाला एखादा पुरस्कार मिळतो, किती महत्त्वाचा असतो तो आणि शेतकऱ्यांसाठी त्याची प्रेरणा किती असू शकते?
शेतकऱ्यासाठी ती प्रेरणा नक्की आहे, पण माझ्यासाठी मला काही तेवढं <laughs> की म्हणजे एकतर मी वारकरी संप्रदायातला माणूस आहे आणि संघाचा स्वयंसेवक आहे, त्यामुळे एखाद्या पुरस्काराने वगैरे भारावून जाणं वगैरे असं काही माझ्या प्रकृतीत नाही. पण भारावून एवढ्यासाठी गेलो, आता तरी पुढे म्हणजे शेतकरी आता तरी ह्या पुरस्काराचं नाव ऐकून या पद्धतीने उत्पन्न घेईल याच्यातच मला आनंद वाटायला लागला आहे.
आपण पाहतोय की पारंपरिक पद्धतीनं जे आहे ती शेती होते, अशा संशोधनाला किती महत्त्व आहे?
संशोधनाला खूप वाव आहे आणि त्या पद्धतीने जर प्रत्येक पिकामध्ये तंत्राने उत्पन्न घेता येतं. मी सांगतो, आपल्या देशातलं हवामान, आपल्या देशातली जमीन आणि शेतीला असणारं पर्याप्त पाणी सर्व आहे, फक्त तंत्राचा अभाव आहे. आतापर्यंत शेतकऱ्याला तंत्र सांगणारे याला मार्गदर्शक मी आरोप नाही करत होता, शब्द प्रयोग केला तर काही जणाला आरोप वाटतात. म्हणजे ना विद्यापीठात ना कृषी विज्ञान केंद्रात असं जर अशा प्रकारचं अचूक तंत्राचं मार्गदर्शन, बाकी आम्ही मार्गदर्शन करतो, तंत्राचं जर मार्गदर्शन केलं लक्षात येईल की विश्वाचं गोडाऊन आहे.
कशा पद्धतीनं पुरस्कार मिळाल्यानंतरच्या आता भावना काय?
भावना एवढ्यासाठी आहेत की पुरस्कार मिळेल मिळावा असं तर माझ्या काही डोक्यात नव्हतं. भावना एवढ्यासाठी आहेत की भा भावना एवढ्यासाठी आहेत या पुरस्कारामुळे शेतकरी उत्सुकतेपोटी या पद्धतीने कापूस घेईल, त्यामुळे मला आनंद व्हायला लागलेला आहे.
कापसासाठी केलेलं संशोधन आणि त्यानंतर देशाचा पुरस्कार मिळालाय, त्यामुळं त्यांचा आज आनंद आहे. अनेक साऱ्या लोकांचे फोन्स येत आहेत आणि भेटीसाठी देखील मोठ्या संख्येने लोक येत आहेत. Vishnu Burge, N D T V Marathi, Latur.